नमस्कार. जाणीव प्रेमाची भाग दोन. रमेशराव लेकीच्या सासरी आले. साक्षी. त्यांनी आवाज दिला. ती येऊन भेटली. चेहरा उतरलेला होता. बरं वाटत नाही का बेटा? काय झालं? हो बाबा, आई नाही आली. तिला वाटलं बाबा तिला भेटायला आले. सासूबाई खूप बोलत होत्या. चहा पाणीही विचारलं नाही. हिला घेऊन जा. साक्षीला काही समजत नव्हतं. तिने परेशला फोन केला. अहो बाबा आले. हो, मीच बोलावून घेतलं. थोडे दिवस माहेरी जा. घरच्यांशी कसं नीट वागायचं ते शिकले की परत ये, नाहीतर तिकडेच थांब. परेश म्हणाला. अहो असं नका करू, मला इथे राहायचंय. साक्षी घाबरली. तू कोणाचं ऐकते का? मला बरं वाटत नाही म्हणून मी झोपली होती. आपलं बाळ गेलं. तुम्ही असं करू नका. मला तुमच्या आधाराची गरज आहे. मी समजावत होती. सॉरी ती समजावत होती. माझ्यासमोर हे चालणार नाही. तुझ्या वडिलांसोबत घरी जा. तुम्ही घ्यायला याल का? पुढचं पुढचं पुढे बघू. सासूबाई रागाने बघत होत्या. त्यांनी काही ऐकलं नाही. बॅग घेऊन साक्षी निघाली. घरी येऊन ती खूप रडत होती. सरलाताई तिच्या आजूबाजूला होत्या. काय झालं बेटा? हे मा हे माझी बाजू घेत नाही. नुसतं आई वहिनी म्हणेल ते ऐकतात. माझं चुकलं नाही तरी मला घरी पाठवून दिलं. मला वाटत वाटते ते घ्यायला येणार नाही. आई आता कसं होईल? मी तिकडे नीट वागते, ते सा सांगेल ते करते. मला बरं नाही म्हणून मी झोपून होते. चक्कर येत होती. तिला लगेच डॉक्टरकडे गेलं. ह्याचं मिसकॅरेज झालं आहे. दोन महिने झाले होते म्हणून विकनेस आहे. मी टॉनिक लिहून देते, आराम करायचा. साक्षी. पोरगी पोटीशी होती, तिचं बाळ गेलं. सरलाताई रडत होत्या. काय लोक आहेत, समजूनही घेत नाही. त्यात परेशराव असे करतात. त्यांना सांगितलं होतं का? हो, त्यांना सगळं माहिती आहे. आई माझं आयुष्य असंच गेलं. ती परत रडत होती. माहेरची गरिबी होती. आई-बाबांना बऱ्याच वर्षांनी झालेली साक्षी. तिघे घरी होते. छोटा जमिनीचा तुकडा होता. त्यावर साक्षीच्या लग्नासाठी कर्ज घेतलं होतं. बाबा शेतात काम करायचे. आई असंच याच्या त्याच्या शेजा शेतावर मजुरीसाठी जायची. काय करावं असं झालं होतं. पोरगी सुखी राहील म्हणून जमत नव्हतं. तरी चांगल्या घरी तीच लग्न केलं. ती सहा महिन्यात परत आली. आई-बाबा दोघं रात्रीचे गुपचूप रडत होते. साक्षी झोपलेली होती. तिला ताप भरला होता. ती झोपेत बडबड करत होती. माझं काही चुकलं नाही. मला सोडू नका. मी हात जोडते. सरलाताई डोळे पुसत तिच्या डोक्यावर पाण्याच्या पट्ट्या ठेवत होत्या.
आठ दिवसांनी त्यांना मीटिंगसाठी बोलावलं. साक्षी, रमेशराव, सरलाताई मध्यस्थींच्या घरी गेले. सासरचे लोक बसलेले होते. परेश साक्षीकडे बघत होता. मला फारकत हवी आहे. हिच्यासोबत मी राहू शकत नाही. साक्षी डोळ्यात पाणी आणून त्यांच्याकडे बघत होती. अहो काय बोलताय? एवढ्याशा गोष्टीवरून असं करतात का? मला तुमच्याशी बोलायचं आहे. जे बोलायचंय ते सगळ्यांसमोर बोल. परेश तिथून बसून होता. अहो ऐका ना, तुम्ही म्हणाल तर मी सगळ्यांची माफी मागते. मला असं सोडू नका. तिचं काही चाललं नाही. ती गयावया करत होती. त्याला काही फरक पडला नाही. तो आईशी बोलत होता. लग्न झालं तेव्हा किती प्रेम होतं त्यांच्यात. काय करू काय नको असं परेश करत होता. साक्षी त्याची काळजी घ्यायची. पण असं काय झालं ते सहा महिन्यात ते आटलं. घरच्यांमुळे हे झालं. मध्यस्थी बोलत होते. बोला, काय प्रॉब्लेम आहे? तिला विचारा ना काय प्रॉब्लेम आहे ते. काही करायला नको की लवकर उठून आवर आवरायला नको. नुसतं आपलं हे होतं ते होतं. माझी आई, वहिनी काम कायम कामात होती. आता हिला काय लग्न करून असंच आणलं होतं का? त्यांनी काम करायचं ही बसून राहते. परेश मोठ्याने बोलत होता. ती नकारदर्शक मान हलवत होती. तू सांग साक्षी बेटा, काय प्रॉब्लेम होता? मध्यस्थी काका विचारत होते. एवढ्या चांगल्या शब्दात सांगितलेलं हिला समजत नाही काका. बोलताना असं अंगावर धावून जा, दोन शिव्या द्या तेव्हा ती ऐकते. परेश मध्येच म्हणाला. परेश तू गप्प बस. काय झालं साक्षी? मी मला जमेल तसं करत होती. पण या लोकांच्या अपेक्षा जास्त आहेत. सदोचित कामात चूक काढायची. मला काहीही करायची भीती वाटायची. तरी मी सगळं करत होते. सगळं केलं असतं तर ही वेळ आली नसती का? किती वेळा सांगितलं माझ्या आई वहिनीबद्दल काही बोलायचं नाही. तरी बघितलं की कसं करते? परेश ओरडला. तिला मोकळं बोलू दे परेश. ते काका परत म्हणाले. आजची कथा आवडल्यास चॅनलला सब.